तेव्हा उरीमध्ये हे चीनी बनावटीचं मिसाईल सापडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सांबातली बीएसएफची एक मोठी कारवाई बघितली, त्यानंतर आता एक मोठमोठे अपडेट सध्या आपल्या हाती येऊ लागलेले आहेत आणि त्यातलेच एक मोठे अपडेट.
तर चीनी बनावटीचं हे मिसाईल आहे जे भारतानं पाडलेलं आहे. उरी परिसरामधलं हे मिसाईल आपण बघतोय. आपल्याला माहिती आहे वारंवार पाकिस्तानला जर कोण मदतीचा हात पुढे करत असेल तर छुप्या मार्गाने का होईना पण चीन हे वारंवार करताना दिसतो. भारत Pakistan एलओसी वरती उरी परिसरामध्ये हे चीनी बनावटीचं क्षेपणास्त्र आपण बघतोय. Pakistan हे क्षेपणास्त्र वापरत होता, भारतावरती त्याने हे क्षेपणास्त्र डागलं होतं. मात्र या क्षेपणास्त्राचा जो मारा होता त्याच्यावरती प्रतिहल्ला करून भारतानं ते पाडलेलं आहे.
त्यामुळे चायना माल वापरलं की काय होतं याचं एक उदाहरण आपल्याला पाहायला मिळते. भारत Pakistan एलओसीवर उरीमध्ये हे चीनी क्षेपणास्त्र सध्या पाहायला मिळते आणि Pakistan जे चीनी क्षेपणास्त्र वापरत आहे तेच चीनी क्षेपणास्त्र भारतानं पाडलेलं आहे. अर्थात त्यांचा हा जो वार आहे तो देखील आपण परतवून लावलेला आहे आणि हे एलओसीवरचं दृश्य सध्या समोर येत आहे.
हो, अगदी वेगवेगळ्या भागामध्ये म्हणजे उरीचा जो हा ओव्हरऑल सेक्टर आहे या भागामध्ये आपण आतापर्यंत वारंवार गोळीबाराच्या घटना बघत होतो, ड्रोन हल्ले बघत होतो, मात्र चीनी क्षेपणास्त्र सुद्धा या ठिकाणी वापरण्यात आलेलं होतं.
अपडेट जाणून घेऊयात, सोमेश कोलगे आपल्यासोबत आहे. सोमेश,
नक्कीच आता आपण पाहतोय या डेब्रीज आहेत एका चायनीज मिसाईलच्या, त्यामुळे निश्चितच हा हल्ला पाकिस्ताननी केला आणि पाकिस्तानला चायनीज मिसाईल वापरले गेले. त्यामुळे निश्चितच या पुराव्यांमुळे हे पुरावे जगासमोर भारताचं संरक्षण मंत्रालय मांडेल आणि त्यावेळी चीन सुद्धा बॅकफूटवर जाईल. परत आता चीन पाकिस्तानला या युद्धादरम्यान मदत करायची हिंमत करणार नाही, कारण त्याच्या हस्तक्षेपाचे पुरावे समोर आले.
अगदी अगदी
ठीक आहे सोमेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
तर.